सुप्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे यांची बालपण स्कूलच्या देवराई भेट. चला सावली पेरूया या उपक्रमाअंतर्गत बालपणाच्या विद्यार्थ्यांनी फुलवलेल्या देवराईस भेट दिली. तसेच शाळेत आयोजित बियाणे प्रदर्शनास भेट देत विद्यार्थ्यांकडून विविध बियाणांविषयी माहिती जाणून घेतली. बालपणाच्या प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या आवारातील देवराईमध्ये वाचन, लेखन व ऑक्सिजन तसेच स्वच्छ हवा याची प्रत्यक्ष खुद्द झाडांच्या सावलीत सन्माननीय सयाजी शिंदे यांना दाखवली. या कार्यक्रमात उद्योजक सागर गीते यांनी देवराई या संस्थेस एकावन्न हजार रुपयांचं रोख स्वरूपात देणगी दिली आहे. हा कार्यक्रम बालपणाच्या प्रांगणामध्ये सादर करण्यात आला. विद्यार्थ्यांनी देवराईमध्ये वाचन, लेखन, ऑक्सिजन, स्वच्छ हवा, सुंदर हवा असे विविध उपक्रम सादर करत उपस्थित सयाजी शिंदे सर अक्षरशः भारावून गेले. वृक्ष संवर्धन या उपक्रमावर काम करत आहे आणि अतिशय आगळेवेगळे काम करत आहे, हे निश्चितच देवराईस व महाराष्ट्रात अभिमानास्पद आहे. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यावर स स्वतः सयाजी शिंदे यांनी शाळेत भेट देऊन विद्यार्थ्यांच्या पर्यावरणाच्या कामाची दखल घेतली. या कार्यक्रमासाठी बालपणाचा संपूर्ण शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग, पालकवर्ग उपस्थित होता. सर्व शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. या कार्यक्रमासाठी बालपणाच्या प्रमुख सौ सोनाली मुंडे यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
आहे देवाच्या नावाखाली राखलेलं जंगल, ज्याच्यामध्ये सर्व गावासाठी मोठं अं, ज्याला आयुर्वेदिकपासून जी उपयोगाची सगळी झाडं हजारो वर्षांनी वाढवलेली असायची, तशा ते देवराया होत्या. परंतु आता अं, दिवसेंदिवस माणसं वाढायला लागली आणि झाडं कमी व्हायला लागली. त्यामुळं अं, आपल्या डोळ्यादेखत हे सगळे प्रकृती जी नष्ट होते आपल्या आजूबाजूला, तर मला असं वाटतं की आपण दुसऱ्याला शिकवण्यापेक्षा स्वतःपासून सुरुवात करू. म्हणून आम्ही देवराई संकल्पना सुरू केली. मग त्याच्यात चांगले समविचारी लोक एकत्र आले, तेवढे वाढत जात आहेत तेवढी देवराई वाढत चालली. त्यामुळे अशा गावोगावी, शाळा शाळा, देवळा देवळात अशा देवराया झाल्या पाहिजेत, अशी आपली संकल्पना आहे. पण ती कोणा मारमुटकून करण्यापेक्षा ज्यांना जगात चांगली लोकं खूप आहेत, त्यामुळे चांगल्या लोकांच्या बाजूने उभं राहिलेलं बरं. कोण भ्रष्ट आहे, कोण वाईट आहे हे सांगून आयुष्य वाया घालवण्यापेक्षा कोण चांगलं आहे, कोण चांगलं काम करतं त्यांच्यावर काम करून हे जर वाढत गेलं तर जास्त बरं आहे, यावर असं.